नमस्कार सगळ्यांना, तर स्वागत आहे तुमचं आजच्या होळीच्या आणि रंगपंचमीच्या व्लॉगमध्ये. खूप दिवस झाले व्लॉग शूट केला नव्हता, वर्क फ्रॉम होम आणि सगळं चालू आहे, त्यामुळे कसं शूट करायला होत नाही. पहिलं कसं मी घरीच होते, त्याच्यामुळे कसं रेग्युलर व्लॉग टाकू शकत होते, शूट करू शकत होते. पण आता कसं ऑफिसही जॉईन केलेलं आहे मी, तर त्यामुळे मला थोडं टाकायला जमत नाही, व्हिडिओ अपलोड करायला जमत नाही, शूट करायला जमत नाही. तर जसं जसं मला हो वाटतं, जसं जसं मला टाईम भेटतो त्याप्रमाणे मी टाकत असते. तर इकडे आमची होळी जी आहे ती इथे मस्तपैकी बांधली गेलेली आहे. सोसायटीचे सगळे मेंबर जमा होऊन जे आम्ही एक वर्षातनं जे काही चार ते पाच का जे आमचे सेलिब्रेशन्स असतात ते आम्ही करत करत असतो. तर त्यातलाच होळी आणि रंगपंचमीचाही एक कार्यक्रम असतो जो आम्ही खूप थाटामाटामध्ये साजरा करतो. तर इथे होलिका दहन झालेलं आहे आणि मी आणि सुज्ञा इथे दोन्ही दोघंजणं पूजा तर झालेली होती, पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला होता होळीला. आणि त्या प्र आपल्या रीतीप्रमाणे एक राऊंड आपण बोलतो ना पाणी घेऊन हातामध्ये एक राऊंड आम्ही दोघांनीही मारला. तर सुज्ञा थोडी आमची पहिली कुरकुर करत होती, पण तिने केलेलं आहे, राऊंड मारलेला आहे. तर पुढच्या दिवशी काय झालं, तर पुढच्या दिवशी हा रंगपंचमीचा कार्यक्रम. रंगपंचमीचा कार्यक्रम डी जे, नाश्ता सकाळचा, परत डान्स, मस्ती, शॉवर सगळं काही असतं दरवर्षीप्रमाणे. लहान मुलं खूप एन्जॉय करतात. लास्ट इयर माझी सुज्ञा खूप छोटी होती, जास्त एन्जॉय नाही करू शकली ती. पण या वर्षी तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जे काही तिने एन्जॉय केलं आहे, सुज्ञा मला ओळखताही येत नव्हती. <laughs> तुम्ही बघू शकता इकडे कशी मजा करते आहे ती. तिचा चेहरा तर ओळखतासुद्धा येत नव्हता, म्हणजे इतका तिने एन्जॉय केलं. जवळपास नऊ वाजल्यापासून ती खाली गेली होती, एक वाजेपर्यंत पाण्यात होती. मला हीच भीती होती की सर्दी वगैरे होऊ दे नको, बाकी काही नाही, कारण गुरुवारी तिचा ॲन्युअल डे आहे. त्याचाही व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, म्हणजे बहुतेक एक दोन दिवसातच येईल, अठ्ठावीस तारीखला. म्हणजे आजच तिचा ॲन्युअल डे झालेला आहे. तर जसा मला जमेल तसा मी व्हिडिओ नक्की पोस्ट करेन. तर सुज्ञाने खूप एन्जॉय केलं. आणि ते नाश्ता तुम्ही बघू शकता, जिलेबी, फाफडा, थंडाई, भांग नव्हे थंडाई, आणि इथे इकडे ढोकळा, ह्याची सगळी व्यवस्था करण्यात आलेली होती. म्हणजे दरवर्षीच करण्यात येते. कसं असतं, नाश्ता असतो आणि त्याच्यानंतर दुपारी होळी खेळून झाल्यानंतर लंच असतो. लंचचं मी काही शूट करू शकले नाही, पण लंचमध्ये नॉर्मल छोले, पुरी आणि तवा पुलाव वगैरे होतं.
तर इथे आम्ही खूप एन्जॉय केलं. हा छोटासा स्वीटसा हा व्हिडिओ मी इथे शूट करते आहे आणि अपलोड करते आहे, कारण मला जास्त काही मोठा व्हिडिओ अपलोड करायला जमलेला नाही आहे. पण अशा रीतीने आमची रंगपंचमी आणि होळी मस्तपैकी थाटामाटात साजरी झालेली आहे. आता बिल्डिंगचा आमचा नेक्स्ट फंक्शन असणार आहे आमची सत्यनारायणाची महापूजा, जी दरवर्षी असते एक मेला. तर बघूया आता त्याची तयारी कशी करायची. त्याच्यामध्ये पार्टिसिपेट म्हणजे मी डान्समध्ये पार्टिसिपेट घ्यायचा विचार करते आहे, पण बघूया. तर अशा प्रकारे आमची होळी साजरी झालेली आहे. तुम्ही बघू शकता माझ्या सुज्ञाने किती एन्जॉय केलं आहे ते. इथे ती पिचकारी माझ्याचवर मारते आणि पळत होती अक्षरशः. तर तुम्ही कसं सेलिब्रेट केलं मला सांगायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये आणि भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तर बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया आपण सगळेजण.